सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू या कथेचे सहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता शेवटी मनीषानं अजयच्या घरच्यांना खूप त्रास द्यायला सुरुवात केली. ती त्यांचं जीणं हराम करून सोडायची. कर्ज मागायला येणारे लोक दारात यायचे आणि ती त्यांच्या देखतच सासऱ्याला खूप बोलायची आणि म्हणायची, फेडण्याची ऐपत नव्हती तर कशासाठी कर्ज घेतलं? आणि घेतलं ते घेतलं, माझ्या एकट्या नवऱ्यासाठी घेतलं होतं का? ते त्यानं एकट्यानं फेडायचं का? तुमची लुगडी, तुमची धोत्र घ्या, तुमचं कर्जसुद्धा माझ्या नवऱ्याने एकट्यानं फेडायचं का? तुम्हाला तर साधं घरावरचं काडसुद्धा निघलं नाही, साधं घर नाही बांधू शकला तुम्ही, ते सुद्धा मुलानंच करायचं, तेही फक्त माझ्या नवऱ्यानं करायचं. नंदेचं सुद्धा माझ्याच नवऱ्यानं बघायचं. तिचं पोरगं आजारी पडलं तर साधे शंभर रुपयेसुद्धा तुम्हाला द्यायला नसतात डॉक्टरला. तुम्ही उधारीवर त्यांच्याकडून इंजेक्शन करून येता आणि माझ्या नवऱ्यानं ते शंभर रुपये नेऊन द्यायचं तिकडे डॉक्टरला. अशी ती सतत माझा नवरा, माझा नवरा, माझा नवरा अशी सतत करायची. आणि अजयच्या घरच्यांना वाटायला लागलं, आपण कोणीच नाही का अजयचे? का ह्याच्याशी लग्न झालं आणि हा तिचाच झाला? इतकी वर्ष त्याला सांभाळून, त्याला जन्म देऊन आपण त्याचं कोणीच नाही असं वाटायला लागलं घरच्यांना. इतका तिनं तिच्या बोलण्याचा त्या घरच्यांवर परिणाम करून सोडला होता. बधीर, अगदी बधीर करून टाकायची ती बाई अजयच्या घरच्यांना. अजय असल्यावर मात्र ती थोडी गप्प बसायची, कारण अजय तिचं थोबाड सटकायचा. पण तिचं तोंड कितीही चेचलं तरी गप्प बसत नव्हतं, नुसतं बोंबलायचं. विजयसुद्धा तिला चांगलीच तव्यातून परतून घ्यायचा. त्यामुळे ते दोघे असले की ती थोडी शांत असायची आणि नरमून घ्यायची. पण ते दोघे नसले की तिला लगामच नसायचा. आणि मग घरच्यांनी शेवटी अजयला सांगितलं की हिला तू येथून घेऊनच जा, म्हणजे तिथे तरी ती शांत राहील. तुला जमेल तसा तू आम्हाला भेटायला ये. आणि अजयने शेवटी एक रूम केली आणि तिला घेऊन गेला. आणि जाताना ती लग्नातलं एक भांडंसुद्धा इथे ठेवून गेली नाही, सगळं घेऊन गेली. आणि तिथं गेल्यावर सुद्धा अजयकडून बरीच अशी शॉपिंग करून घेतली तिनं घरामध्ये. खूप मोकळं मोकळं आणि सुटल्यासारखं वाटत होतं तिला. आणि आता मनसोक्त झोपायचं, खायचं, प्यायचं, उघडं नागडं कसंही पसरायचं असं तिचं चाललं होतं. तिचा गाऊन तर सतत मांडी इतका वर बांधलेला असायचा घरात. आणि आता अजयला घरच्यांपासून पूर्णपणे तोडायचा असं तिची मम्मी तिला फोनवर शिकवायची. पण एक आठवडा झाला आणि अजय बॅग भरू लागला आणि ती म्हणाली, आता कशाला बॅग भरताय, कुठं निघालात? अजय म्हणाला, मी एकटा नाही, आपण दोघेही निघालेलो आहोत, सुट्टी आहे, चल आपल्या घरी जाऊया. आणि ती म्हणाली, आता काय गरज आहे घरी जाण्याची, मी तिकडे मी तर इकडे आले, मग आता तुम्ही कोणासाठी तिकडे जाणार?
आणि अजय म्हणाला, मी फक्त तू आहेस म्हणून तुझ्या प्रेमापोटी तिथं जात नव्हतो. तिथे माझे घरचे आहेत, माझे जन्मदाते आईवडील आहेत, त्यांच्यासाठी घरी जातोय, समजलं? आणि ती त्याला अडवत म्हणाली, अजिबात जायचं नाही. काही घरचे वगैरे नाहीत, त्यांना तसंच मरू दे. अजय म्हणाला, तुला अक्कल आहे का? तू काय बोलतेस ते कळतंय का तुला? तुझ्या भावाला जर तुझ्या वहिनीनं असं अडवलं तर तुला कसं वाटेल? तुझी वहिनी जर तुझ्या आईला असं बोलली तर कसं वाटेल? तर ती म्हणाली, माझे आईवडील जॉब करतात, भरपूर पैसा त्यांनी कमवून ठेवला आहे, म्हणून माझे भाऊ त्यांना व्यवस्थित जपतात. तुमच्या आईवडिलांनी काय कमवून ठेवलं म्हणून तुम्ही त्यांना इतकं जपताय? अजय म्हणाला, त्यांनी मला जन्म दिला इतकं भरपूर झालं माझ्यासाठी. आणि आई वडिलांना त्यांचा पैसा बघून सांभाळायचं नसतं, समजलं का तुला? पण काय समजणार आहे म्हणा तुला, तुला तर कसलीच अक्कल नाही. तू येणार आहेस की नाही ते सांग. आणि ती म्हणाली, मी येणार नाही, मी गरोदर आहे, मला प्रवास करायचा नाही. तो म्हणाला, ठीक आहे, मी जातो आणि परवा येतो. असं म्हणून अजय घरी गेला. आणि मनीषाला खूप राग आला. मग तिनंही बॅग ती उचलली आणि मम्मीला फोन केला आणि प्रवास करायचा नाही म्हणाली होती ना, पण तरी माहेरी निघून गेली. आणि आता काय, घरात भरपूर पैसा होता, त्यामुळे उधळायला रिकामी होती. मग तो सोमवारी घरी आला तर ती अजूनही घरी आली नव्हती. ती बुधवारी घरी आली. दोन दिवस अजयने बाहेरचं कसंबसं खाल्लं. मुद्दाम अजयची जिरवण्यासाठी ती तशी करत होती. आता अजय दर आठवड्याला सुट्टी दिवशी घरी जायचा, हे तिला आवडत नव्हतं. मग ती पुढच्या आठवड्यात त्याला म्हणाली, आता आपण सुट्टीला माझ्या माहेरी जाऊया. अजय म्हणायचा, अजिबात नाही, आपलं घर इकडं आहे, तुला यायचं असेल तर इकडंच इकडेच ये आणि सतत माहेरी काय पळतेस गं, आत्ताच जाऊन आलीस ना तू? आणि ती टिट फॉर टॅट करून म्हणाली, मग तुम्ही का सारखं तुमच्या घरी पळता? मग मी माझ्या आईकडे गेले तर काय बिघडलं? तुम्ही तुमच्या घरी जाऊ नका, मग मी पण माझ्या आईकडे जात नाही. तिचं आता सतत असंच असायचं मूर्खासारखं बोलणं. आपण बायको आहोत, आपण नांदायला आलोय हे ती विसरूनच जायची. हिला सासर आणि माहेर यातला फरकच कळत नव्हता, तर हिला काय बोलायचं? मग ती म्हणाली, मी तुमच्या घरी येणार नाही आणि तुम्हालाही जाऊ देणार नाही. पगार झाला की सगळा पगार तिकडं नेऊन देता, वरती येणारा पैसासुद्धा तिकडंच नेऊन देता. हे काय चाललंय तुमचं? अहो आपला संसार व्हायचा आहे की नाही? बाळ होईल आपल्याला, मग त्याच्यासाठी काही करायला नको का? की आयुष्यभर तुमच्या बापाचंच कर्ज फेडत बसणार आहात? पण अजय तिचं काहीच ऐकत नव्हता. तिला म्हणायचा, तुला काही कमी पडत असेल तर बोल, बाकी मी काय करतो हे विचारू नकोस. मग मनीषा आता चिडून खूपच मूर्खासारखं वागायला लागली.
अजयचे ब्रँडेड घड्याळ तोडून टाकायची, पैसे चोरून ठेवायची, त्याचा बेल्ट तोडून टाकायची, शर्टच्या गुंड्या तोडून टाकायची. असा नालायकपणा तिनं सुरू केला. अजयसुद्धा तिला भरपूर बदडायचा. पण ती गेंड्याच्या कातडीची झाली होती. कितीही मार खाल्ला तरी बोलायची आणि तिच्या करणीला चुकत नव्हती. जे करायचं ते करायचीच आणि त्यातच तिला आनंद वाटायचा. मग अजय घरी आला की ती तिच्या आईला, मावशीला, मावशीच्या पोरींना, भावांना बोलवून घ्यायची. भरपूर खायला प्यायला घालायची आणि एन्जॉय करायची. तिला फरकच पडत नव्हता अजय गेला तरी. आईला चांगल्या महागड्या साड्या घ्यायची, आणखीन साड्या विकत घेऊन बहिणींना द्यायची. आणि इकडे नंदेला, सासूला साडी घ्यायची म्हटलं की हिच्या जीवावर यायचं. दिवाळीला सासूला साडी घ्यायची म्हटलं की ती हलक्यातली हलकी साडी घ्यायची आणि मम्मीसाठी महागातली घ्यायची. अजय जेव्हा सोमवारी परत यायचा तेव्हा त्याला तिच्या माहेरची माणसं अजिबात बघू वाटत नव्हती डोळ्यासमोर. कारण त्यांचं वागणं, बिहेवियर अजिबात नीट नसायचं. आणि जावई बोलत नाही, मेहुणा बोलत नाही म्हटल्यावर कोणीतरी लेकीच्या घरी राहील का? पण तिच्या आईला, भावाला अजिबात अक्कल नव्हती. अतिशय निर्लज्ज होते ते. ते अजयला एकटे पाडायचे आणि सगळे नालायक लोक खायचे प्यायचे. त्यांची थेरपी खूपच वेगळी होती. अजय रुसून चिडून बाहेर जायचा, तिकडंच खायचा, उपाशी राहायचा. दिवस दिवसभर फील्डवर उपाशी फिरायचा, उन्हातान्हात फिरायचा. पण मनीषाला काहीच फरक पडत नव्हता. ती म्हणायची त्याला तशीच सवय आहे, उन्हात तान्हात उपाशी तापाशी बोंबलत फिरायची. फिरू दे मम्मी, चल आपण जेवूया. मग अजय बाहेर असायचा आणि ती मात्र भावाला, बहिणीला, आईला घेऊन जेवायची. अजय कधी कधी उशिरा घरी यायचा, कधी कधी रात्रभर घरी येत नव्हता. पण हिला अजिबात फरक पडत नव्हता. आपला नवरा कुठे आहे, काय करतोय हे विचारत नव्हती. तिच्या माहेरची मंडळी आता राजरोसपणे त्याच्या घरात येऊन राहायला लागली आणि अजयला खूप वैताग यायचा. या बाईनं का त्याचे असे हाल लावले होते काय माहीत. तिला तिच्या माहेरचे खूप प्रिय होते. कधी कधी तर अजयला न विचारताच ती पंधरा पंधरा दिवस दिल्लीला फिरायला जा, बालाजीला फिरायला जा असं करायची. आणि आता गरोदर आहे असं तिला कळत नव्हतं. अजयचे मात्र जेवणाचे हाल व्हायचे आणि तो घरून दोन टाईमचा डबा घेऊन यायचा आईकडून आणि हळूहळू तो स्वतःच मसाले भात, चपात्या करून खाऊ लागला. पण त्यानंही ठरवलं होतं की या बाईला अजिबात हार जायचं नाही म्हणजे नाही. तिच्यापुढे आपण शरणागती पत्करायची नाही. अजय एक सज्जन माणूस होता आणि हिचा नंगा नाच आणि हिच्या माहेरच्या लोकांचा नंगा नाच त्याला खपत नव्हता. त्याला खूप मनस्ताप व्हायचा. त्याच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू यायचे रागाने. तो घरी सगळं येऊन सांगायचा. अजयच्या घरच्यांना त्याची खूप काळजी वाटायची.
ती बाई अजयसोबत तरी चांगलं राहील असं वाटलं होतं. पण अजय जितका हट्टीपणा करत होता आणि त्याच्या घरी येत होता तितकाच हट्टीपणा ती बाई करत होती आणि नखरा करत होती. घरात प्रत्येक वस्तू होती, पण ती सगळ्या वस्तू मुद्दाम खराब करून टाकायची आणि म्हणायची नवीन आणा. अजय म्हणायचा, अगं तू ही वस्तू का तोडलीस, नवीन आणली होती की मागच्या वेळीच, किंवा दुरुस्त करून वापरू शकतो आपण हिला. तर म्हणायची, तुम्ही तुमच्या घरी पैसा नेऊन देता ना, मग या वस्तूला पैसा गेला तर काय बिघडलं, घेऊन या नवीनच वस्तू, मी जुनी वापरणार नाही. आता या बाईला काय म्हणायचं तुम्हीच सांगा. असं कुठेही बरोबरी करून चालतं का? पण तिला अक्कल नव्हती. तिची आईसुद्धा उन्हाळ्यात दिवाळीत सुट्टी लागली की येऊन बसायची, मायलेकी खायच्या प्यायच्या आराम करायच्या. आणि अजय मात्र तिच्या माहेरचे आले की जास्तीत जास्त फील्डवरच भटकायचा. किंवा मग कितीही रात्र झाली तरी बारा एक वाजता आईबापाकडे घरी निघून जायचा. मग नंतर नंतर अजयने घरात पैसा ठेवणं बंद केलं तरी तिच्यावर फरक पडेना. कारण तिची आई होती ना शिक्षिका, तिचा पगार होताच की, आईच्या पैशातून त्या एन्जॉय करायच्या. स्वतःच्याच घरात अजय आता परका झाला होता. पण त्याला विजय, त्याचे घरचे सहारा द्यायचे, हिंमत द्यायचे. मग आता अजयने टू व्हीलर घेतली, एस टीने यायला जायला रात्रीचा त्रास होतो म्हणून. आणि कौतुकानं एकदा विजयने ती फिरवायला घेतली तर मनीषानं खूप वटवट केली आणि म्हणाली, भिकाऱ्यासारखे लगेच आमची गाडी हातात घेतली, स्वतः कमवून दाखवावी आणि मग बोलावं. आणि तेव्हाही अजयनं तिला फटकावली. आणि जिथं भाड्यानं राहायची तिथंसुद्धा माज दाखवायची. मुद्दाम पाणी जास्त नासायची. कॉमन असेल टॉयलेट बाथरूम तर मी का धुवायचं, आम्ही भाडं देतो, तुमचं तुम्ही धुवा आणि आम्हाला सगळं स्वच्छ करून हवं आहे, अशी मिजास करून म्हणायची. मी अंगण जिने झाडणार नाही, तुम्ही झाडा, असं म्हणायची. अजय दररोज संध्याकाळी घरी आला की घरमालक त्याला तक्रार करायचे आणि या दोघा नवरा बायकोचं रात्रभर भांडण असायचं. आणि घरमालक वैतागायचे तरीही अजयकडे बघून तेही गप्प बसायचे. पण हिची मिजास बघून कधी कधी अजयला हात जोडून सांगायचे की आता तुम्ही आमची रूम खाली करा प्लीज, तुमची बायको अजिबात नीट राहत नाही. ती तिच्या सासऱ्यांना जशी जेरीस आणत होती तशीच इथं घरमालकांना सुद्धा जेरीस आणायची. ती भिंतीला कच पाडायची, रंग काढायची. तिच्या माहेरची भरपूर माणसं यायची, टाकीतलं सगळं पाणी संपवायची आणि घरमालक काही म्हणाले तर ती म्हणायची, मग भाडं देतोय, फुकट राहत नाही, आणि असलं याच्यापेक्षा मोठं घर माझ्या माहेरी आहे. आणि अशा महिन्या दोन महिन्याला बऱ्याच अशा रूम बदलून झाल्या आणि अजय वैतागला, सारखं सामान उचलून ठेवून उचलून ठेवून.
बरं हिला काही नॅट पडत नव्हतं. जे काही हाल व्हायचे ते अजयचे व्हायचे. मग एक दिवशी कौतुकानं त्याचा बाप आला अजयची रूम बघायला, तर हिने त्याचं अजिबात स्वागत केलं नाही. मुद्दाम झोपून राहिली. अजिबात जेवण बनवलं नाही. अजयला माहीत होतं आता ही अशीच करणार, पण त्याला खूप वाईट वाटत होतं. मग त्यानं स्वतः मसाले भात बनवला, बापाला चारला. दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेर येऊन मिसळ चारली आणि बापाला परतीच्या गाडीला बसवला. मग असाच एकदा विजय आला तेव्हा मात्र तिने थोडा स्वयंपाक केला, कारण नंतर अजयने बाप आल्यावर तिनं तसं केलं म्हणून तिला चांगलीच थोबाडली होती आणि विजयला ती घाबरतसुद्धा होती. पण विजयच्या वेळी तिनं स्वयंपाक केला, मात्र वेगळंच नाटक केलं आणि म्हणाली भाऊजी टॉयलेटमध्ये गेले आणि त्यांनी टॉयलेट धुतलं नाही आणि घर मालकीण ओरडली, या खेड्यातल्या लोकांना शहरात कसं राहायचं माहीत नाही, तुम्ही कशाला येऊ देता तुमच्या घरच्यांना. आता विजयसारखा स्वच्छताप्रिय माणूस जगात सापडत नव्हता. स्वच्छता आणि टापटीपणा यात त्याचा पहिला नंबर असायचा. शंभर वेळा हात धुवायचा, तोंड धुवायचा. कपड्यांच्या बाबतीत तर किती चोखंदळ होता तो. सगळे जेवायला बसले आणि हा हात धुवायला गेला तर जेवण झालं इतरांचं तरी हातच धुवत बसायचा. गरिबी होती तरी असलं तसलं वापरत नव्हता तो आणि खातही नव्हता. आणि ही विजयवर अस्वच्छ म्हणून ठपका ठेवत होती आणि हे अजयला पटलं नाही. आणि हेच काय, अजयला बायकोची कोणतीही गोष्ट पटत नव्हती. अजयचं तिच्यावरचं प्रेम आटत चाललं होतं, उडत चाललं होतं. तिला मात्र फरक पडत नव्हता. आता फक्त बाळ होणार आहे म्हणून कशीतरी तिला ढकलायची होती. अजयची आई आली, बहीण आली तरीही ती अजिबात स्वयंपाक बनवत नव्हती आणि त्या दोघींना तिच्या किचनमध्ये लुडबुड करायची भीती वाटायची. मग ती त्यांनाच स्वयंपाक करायला लावायची, धुणं धुवायला लावायची आणि ही रुबाबात बसायची. पण हिची मम्मी पप्पा आला की इडल्या बनवायची, पुरणपोळ्या बनवायची, डोसे बनवायची आणि मस्त हसत खायची. माझी मम्मी आली मटण आणा असं म्हणायची. अजय आणतच नव्हता. मग अजयच्या घरचे आले आणि त्यानं मटण आणलं की ही करत नव्हती, फेकून द्यायची. काहीच बनवत नसायची, कारण पुन्हा त्यांनी इकडे येऊ नये म्हणून त्यांची जिरवायची. घरच्यांचा खूप अपमान व्हायचा, त्यांना येऊ वाटत नसायचं अजयकडे. पण अजयच्या तोंडाकडे बघून ते यायचे, कारण अजय म्हणायचा तिच्या बापाचं घर नाही, तुमच्या मुलाचं घर आहे, तुम्ही बिनधास्त यायचं. तुम्ही जेवढे येणार नाही तेवढं तिला बरं वाटेल, पण तुम्ही घाबरू नका, माझ्यासाठी तुम्ही या, कारण मला सगळे हवे आहात. म्हणून ती सुद्धा तिच्या माहेरच्यांना त्याच्या उरावर बसायला बोलवायची. तुम्ही या म्हणायची, त्याला घाबरू नका, मी आहे इथं.
मग अजय एक दिवशी तिला म्हणाला, तुझ्या घरचे इथे आलेले मला चालणार नाहीत, नाहीतर आपण घटस्फोट घेऊया. आणि ती म्हणाली, मग तुमच्याही घरचे इथे यायला नको, मग माझ्याही घरचे येणार नाहीत. आणि आता त्यांचं संगनमतानं ठरलं की दोघांच्याही घरचे तिथे येऊ द्यायचे नाहीत. आता हा कसला उलटा न्याय म्हणायचा हिचा, कुणास ठाऊक. पण ही बाई उलटीच होती. मग आता अजयने घरी पेरू, जांभळ, आंबा, चिकू अशी फळझाडं लावली. जमीन कर्ज भरून सोडवली. वडिलांचं जे शेतीचं कर्ज घेतलं होतं ते सगळं फेडलं, हळू हळूहळू फेडलं. विहीर पाडली, बोर घेतले, जमिनीचं सपाटीकरण केलं. कारण थोरला भाऊ म्हणून वडिलांना सगळी जमीन खड्ड्याची दिली होती. पण अजयने सुद्धा खूप पैसा घातला. शेतीची आवड असल्यामुळे सगळं व्यवस्थित केलं. पण असं नव्हतं की त्याला विजय हेल्प करत नव्हता. विजयसुद्धा लाथ घालेल तिथं पाणी काढणारा होता. उलट अजयपेक्षा जास्त जिद्दी होता. ट्युशन घ्यायचा आणि अजयच्या पगारापेक्षा जास्त पैसे कमवायचा. कारण तो केमिस्ट्री आणि बायोलॉजीचे आणि गणितचे क्लासेस घ्यायचा आणि फार हुशार होता. कच्च्या विद्यार्थ्यांना कसं पास करायचं आणि मुलांना बोरिंग आणि कंटाळवाणे वाटणारे हे अवघड विषय तो हसून हसून खेळवून चुटकीसरशी त्यांच्या गळी उतरवायचा. त्यांना त्यानं शिकवलेली प्रत्येक गोष्ट विद्यार्थी हसत खेळत ऐकायचे आणि त्यांच्या मनात बसायचं. बोलण्यात चतुर आणि पटाईत होता, त्यामुळे इतरांच्या मनात कसं उतरायचं ही खुबी त्याच्याकडे होती. म्हणून त्याचा क्लास भरपूर चालायला लागला. कधी कधी मार्केटिंगसुद्धा करायचा. शहरात जाऊन त्यानं चांगला जम बसवला होता. अजयच्या प्रत्येक खर्चामध्ये विजयचे सुद्धा काहीतरी पैसे असायचेच. उलट अजयच्या सरकारी पगारापेक्षा जास्त पैसा तो क्लासमध्ये काढायचा. पण आता अजयचा पैसा दोन नंबरचा असायचा, त्यामुळे अजय त्याला ऐकत नव्हता. त्यांनी खूप डेव्हलपमेंट केली घरी. आणि ह्या मनीषाला वाटायचं की माझा नवरा एकटाच सगळं करतो. आणि त्यांची ही प्रगती त्याच्या चुलता चुलतीला अजिबात बघवत नव्हती. कारण कितीही लुबाडून घेतलं तरी ते होते तिथंच होते. पण अजयच्या वडिलांच्या प्रामाणिकपणामुळे त्यांची मुलं कमवायला लागली आणि प्रगती होत होती. मग आता ती डिलिव्हरीला गेली आणि अजयच्या जेवणाचे हालच होते म्हणा, पण त्याला काही फरक पडत नव्हता. त्याला सगळं काम स्वतः करण्याची सवय होती, त्यामुळे तो सगळं करायचा आणि घरातलं करून नोकरीला जायचा. पहिली मुलगी झाली. नणंद, विजय, आई वडील, अजय सगळे बघायला गेले, पण हिचं तोंड वाकडंच होतं. विजय तर मुलीसाठी सोन्याचं कानातलं घेऊन गेला. असले सगळे बारकावे त्याला बरोबर माहीत असायचे की कोणत्या कार्यक्रमाला कोणत्या वेळी काय घेऊन जायचं. तो त्या मुलीची खूप हौस करायला लागला. हळूहळू ती मुलगी मोठी होत होती. विजयला पर्यटनाची, भ्रमंतीची खूप आवड होती. विजय कुठूनही जाईल तिथून तिला खेळणी घेऊन यायचा, फ्रॉक घेऊन यायचा. त्याला मुलींची हौस करायला फार आवडायची. आणि होणाऱ्या बायकोचे लाड तर किती होणार होते हे बघायलाच नको.
आणि ही भिकारी मनीषा हा माझ्या भावाच्या मुलीला खूप छान दिसेल असं म्हणून तो फ्रॉक मुलीची हौस सोडून भावाच्या मुलींना सगळं नेऊन द्यायची. आणि अजय म्हणायचा, का गं, भावांच्या मुलीवर किती जीव आहे तुझा आणि माझ्या बहिणीच्या मुलीला एकदा तरी जवळ घेतलंस का तू? आणि ती म्हणायची, मी कशाला घ्यायला पाहिजे, तुम्ही आहात की त्यांचे लाड करायला. आणि तुमच्या घरच्यांनी लग्न झाल्यापासून माझा एकही लाड केला नाही, साधं डोहाळे जेवणसुद्धा घातलं नाही त्यांनी माझं, माझ्या मम्मीनं सगळं केलं. अजय म्हणाला, पण सगळा खर्च मी दिला होता आणि इथेच तुझं डोहाळं जेवण केलं, लक्षात ठेव. माझे आईवडील अडाणी आहेत, त्यांना असलं कळत नाही. ती म्हणाली, मग मलाही तुमचा भाचा आवडत नाही. अगदी खास्ट मामी होती पक्की ती. आणि आता अजयनं घर बांधायचं ठरवलं जेणेकरून विजयचं लग्न करता येईल. आणि मनीषा आडवी पडली आणि म्हणाली, खबरदार जर घर बांधलं तर. तिकडे अजिबात घर बांधायचं नाही, त्यांना तिथंच राहू द्या. आणि मी माझी सुहागरात त्या झोपड्यात केली ना, तशीच तुमच्या भावाची सुद्धा सुहागरात त्या झोपड्यात झाली पाहिजे. माझे जसे हाल झाले तसेच त्याचेही हाल झाले पाहिजे. अजयनं ठरवलं होतं की लग्नसुद्धा विजयचं मोठं करायचं आणि माझी हौस झाली नाही तितकी त्याची हौस करायची. घोडा लावायचा, फोटो काढायचे, दारात मांडव घालायचा, सगळं सगळं करायचं आणि अख्ख्या भावकीत दणक्यात लग्न करून द्यायचं. आणि विजयनं ठरवलं होतं की बायकोला हनीमूनला न्यायचं. आणि हे सगळं जर झालं तर मनीषाचा काय तिळपापड होणार होता हे आता पुढे कळेलच. आणि आत्तापासूनच ती खूप ईर्ष्या करायला लागली, प्रत्येक गोष्टीत अजयला अडवायला लागली. पण अजयनं तिचं काहीच ऐकलं नाही. नेहमीप्रमाणे तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि घर बांधायच्या तो नादाला लागला. कारण आता भावकी नावं ठेवायला लागली होती. इतकी मुलं शिकली, मोठी झाली, पण घरावरचं छप्पर निघालं नाही असं म्हणायचे. तसतसं अजयला अपमान वाटायचा आणि त्यानं घर बांधायचं ठरवलं. आणि घर बांधल्याशिवाय विजयला कोणी मुलगी देईल का असं त्याला वाटलं. कारण विजयचं वय आता एकोणतीसकडे गेलं होतं. त्यात मुली बघणंसुद्धा सुरूच होतं. पण मनीषा म्हणाली, भाऊजींना बायकोसुद्धा माझ्यासारखी दहावी नापास करायची, जास्त शिकलेली करायची नाही, आणि नाहीतर ती माझ्या डोक्यावर येऊन बसेल. आणि घरसुद्धा बांधायचं नाही, तिला सोनंसुद्धा मला घातलं एवढंच घालायचं, लक्षात ठेवा. आणि त्यांना कशाला हवी सेपरेट खोली, आपल्याला नव्हती ना मग त्यांनाही नको, अशी ही कपटी बाई होती. आता सुहागरात्रीच्या एन्जॉयमेंटमध्ये बाबतीतसुद्धा ती ईर्ष्या करणार होती. मग आता इथून पुढे तर बघायलाच नको की काय काय होईल जेव्हा विजयची बायको घरात येईल. आणि आता बघूया कोणाच्या मनासारखं होईल, अजय विजयच्या की मनीषाच्या, हे पाहणं इंटरेस्टिंग आहे. Thank you.